जय महाराष्ट्र मित्रांनो, मी अफर्मेशन्स करतोय, आत्मसंवाद करतोय, पण परिणाम फारसा साधला जात नाहीये. अशासाठी एक टेक्निक, पुढचं टेक्निक शिवाजी महाराजांनी आणि मावळ्यांनी आपल्याला शिकवलेलं आहे. त्याला म्हणतात व्हर्बलायझेशन टेक्निक. प्रभावशाली शब्दांमध्ये स्वतःशी बोलायचं. शिवाजी महाराजांनी आपले मावळे ज्यावेळी कार्याला जायचे, युद्धाला जायचे कोणत्या प्रसंगामध्ये, त्यावेळी ते हर हर आणि मागची सेना महादेव अशी आवेशपूर्ण गर्जना करायचे आणि त्या गर्जनेमधून त्यांनी कार्याला सुरुवात करायची, युद्धाला सुरुवात करायची. हा प्रभावशाली शब्द आहे हर हर महादेव. त्यातून त्यांना नवा मार्ग दिसतोय, नवा जोश मिळतोय, नवी व्हायब्रेशन्स क्रिएट होत आहेत. मी ट्रेकिंगला गेल्यानंतर काय होतंय, एक कोणतर आरोळी देतोय छत्रपती शिवाजी महाराज की, आणि मागं आहे नाही तेवढे सगळे एका सुरात म्हणतात जय. आवेशपूर्ण शब्दांमध्ये स्वतःशी बोलायचं, प्रभावशाली शब्दांमध्ये स्वतःशी बोलायचं. आपलं जे ध्येय आहे त्या ध्येयासंबंधित काही प्रभावशाली शब्द निर्माण करायचे. ग्रामीण भाषेमध्ये शब्द आहेत, सुट्टी देणार नाही, करूनच दाखवणार, आता मागं हटायचं नाही. हे जे शब्द आहेत हे प्रभावशाली शब्द आपलं ध्येय प्राप्तीसाठी आपल्याला मदत करतात, मार्ग दाखवतात, व्हायब्रेशन्स निर्माण करतात, ऊर्जा निर्माण करतात. पण हे शब्द आपल्या स्वतःशी बोलायचे असतात, दुसऱ्याला बोलायचे नसतात. स्वतः बडबडायचं असतं मोठ्यानं, करूनच दाखवणार, मी नोकरी मिळवूनच घेणार, मी गाडी घेणार म्हणजे घेणारच, असे शब्द आपण स्वतःशी बोलायचे की त्यातून आपल्याला काय होतं, अफर्मेशनपेक्षा जास्त प्रमाणात व्हायब्रेशन्स, एनर्जी निर्माण होते आणि मार्ग दिसतो चांगला एक. आजपासून स्वतःच्या ध्येयासाठी प्रभावशाली शब्द निर्माण करा, ते दररोज बोलायला चालू करा. लोक म्हणतील हा वेडा आहे काय, पण त्यांना कुठं माहिती आहे माझं ध्येय प्राप्त करण्यासाठी मी वेडा झालोय. आजपासून बोला, करूनच दाखवणार, सुट्टी नाही. धन्यवाद.